तुका म्हणे माझे, तुका म्हणे माझे, तुका म्हणे माझे सर्व सुख.
तुका म्हणे माझे, तुका म्हणे माझे, तुका म्हणे माझे सर्व सुख. तुका म्हणे माझे, तुका म्हणे माझे, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख.
पाहिना श्रीमुख आवडीने,
पाहिना श्रीमुख आवडीने,
पाहिना श्रीमुख आवडीने,
पाहिना श्रीमुख आवडीने.
तुळशी हार गळा, तुळशी हार गळा, तुळशी हार गळा काशी पीतांबर. तुळशी हार गळा, तुळशी हार गळा, तुळशी हार गळा काशी पीतांबर.
तुळशी हार गळा, तुळशी हार गळा, तुळशी हार गळा काशी पीतांबर. तुळशी हार गळा, तुळशी हार गळा, तुळशी हार गळा काशी पीतांबर.
हे
आवडे निरंतर हेची ध्यान.
आवडे निरंतर
आवडे निरंतर हेची ध्यान.
तुळशी हार गळा, तुळशी हार गळा, तुळशी हार गळा.
नाही आदि अंती अवसान. नाही आदि अंती अवसान, नाही आदि अंती अवसान, नाही आदि अवसान नाही आदि अंती अवसान येरती माईके येरती माईके दुःखाची जनिधी येरती माईके. विठ्ठल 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 विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
सर्वांनी टाळी वाजवायची, भजन करायचे.
विठ्ठल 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 विठ्ठल.
टाळी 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 हा.
विठ्ठल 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 विठ्ठल
विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
हा हा टाळी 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 हा.
विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल.
बोला पुंडलिक वरदा
हरी विठ्ठल ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की,
ब्रह्म एकनाथ
महाराज की, महाराज की,
सद्गुरु जोग गणपती बाप्पा
मोरया.
हॅलो हॅलो, आता वाढवा आवाज. Hello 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 hello. महिला मंडळ पुढे येऊन बसा, अशी मध्ये जागा सोडू नका. ह्या पुढच्या समोरच्या खुर्च्यावरती येऊन बसा. मागून येणाऱ्याला जागा पुरणार नाही, सर्वांनी पुढे येऊन बसायचे. पुरुष मंडळ मध्ये जागा कुणी सोडायची नाही, ही तुम्हाला सर्वांना नम्रतेची विनंती आहे. सरका समोर समोर. जे पाठीमागून येतील ते पाठीमागं बसतील. सरका सरका सर्वांनी, एकही चेअर मध्ये सोडू नका, पुढे या.
दुःखाची जनती हेरती माई के दुःखाची जनती, हेरती माई के दुःखाची जनती.
तेने विना जीवा सुख नोहे, तेने
तेने विना जीवा सुख नोहे, हेरती माई के
दुःखाची जनती, हेरती माईक दुःखाची जनती, हेरती माईक दुःखाची जनती, हेरती माईक दुःखाची.
आपुला तो एक देव करुणी घ्यावा, तेने विना जीवा सुख नोहे, तेने विना जीवा
जय हो.
तेने विना जीवा सुख नोहे.
आपुला तो एक देव करुणी घ्यावा,
टाळी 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 वाजवा.
जीवा सुख नोहे, तेने विना जीवा
सुख नोहे, तेने विना जीवा सुख.
वा. अभंगाच्या प्रथम चरणात महाराजांनी सांगितलं, टाळ्या बाजवा एकदा. अभंगाच्या प्रथम चरणात महाराजांनी सांगितलं, आपुला तो एक देव करून घ्यावा आणि तेने विना जीवा सुख नोहे. हा जगाचा चालक मालक भगवंत एकच कोणसा तरी देव करा आणि त्या जगाच्या चालक मालकाकडे भगवंताकडे जा, लांब जायची काही गरज नाही, पंढरीच्या पांडुरंगाकडे जावं. हा जगाचा चालक मालक भगवंत आपलासा करून घ्यावा. गणेश जयंतीच्या निमित्त तुम्ही आम्ही सर्वजण इथं उपस्थित आहोत. गणेशाच्या जयंतीच्या उपस्थितीत तुम्ही आम्ही सर्वजण आहोत. जीवनामध्ये जीवन जगत असताना या पृथ्वी तलावरती तिघा जणांचे अवतार झाले. पहिला म्हणजे देवाचा, दुसरा म्हणजे साधू संतांचा आणि तिसरा म्हणजे तुमचा आमचा.
देवानं जो अवतार घेतला, साधू संतांना जो अवतार घेतला आणि तुम्ही आम्ही जो अवतार घेतला, अवतार कशासाठी घेतले मी तुम्हाला सविस्तर सांगणार आहे का? देवाचा जो अवतार झाला, देवानं जो अवतार घेतला हा कशासाठी घेतला तर महाराजांनी सांगितलं, धर्म रक्षावया अवतार घेसी आणि आपुल्या पाळीसी भक्तजना. धर्माचं रक्षण करण्यासाठी अवतार घेणारे हे जगाचे चालक मालक आहेत, हे भगवंत आहेत. धर्माचं रक्षण करण्यासाठी अवतार घेतला ह्या देवानं, धर्माचं पालन करण्यासाठी अवतार घेतला. धर्माचे पालन,
धर्माचे पालन, धर्माचे पालन, धर्माचे पालन, धर्माचे पालन,
धर्माचे पालन, धर्माचे पालन, धर्माचे पालन, धर्माचे पालन.
करणे पाखंड खंडन, करणे पाखंड खंडन, धर्माचे पालन
करणे
हेची आम्हा करणे का.
देवानं अवतार घेतला म्हणले कशासाठी? तर धर्माचे पालन करणे पाखंड खंडन आणि हेची आम्हा करणे काम बीज वाढवया नाम. धर्माचं पालन करण्यासाठी अवतार घेणारा कोण आहे तर हा जगाचा चालक मालक आहे भगवंत आहे का? देव असो, तुम्ही असो अथवा संत असो, जन्माला आल्याच्या नंतर प्रत्येकाचा एक धंदा ठरलेला असतो. त्याच्यामध्ये एक धंदा आहे, कोणाचं माहिती आहे का? देवाचा धंदा आहे. मग देवाचा धंदा काय असेल तर महाराजांनी सांगितलं, घेऊन चक्र गदा हाची धंदा करीतो, भक्ता राखे पायापाशी आणि दुर्जनासे संहारी. हातामध्ये चक्र आणि गदा घेऊन दृष्टाचा नैनाट करणं आणि भक्ताला पायापाशी ठेवणं हा जर धंदा जर कोणाचा असेल ना तर देवाचा धंदा आहे. उत्तम व्यवहार असला पाहिजे. जोडून या धन उत्तम व्यवहारे आणि विदास विचारे वेच करी, उत्तमची गती तो एक पावेल आणि उत्तम भोगेल जीवखानी. ऐका, धंदा आहे म्हणले देवाचा, जगाच्या चालक मालकाचा, भगवंताचा. कोणचा धंदा आहे तर सांगितलं धर्माचं पालन करणं, हातामध्ये चक्र आणि गदा घेऊन ह्या दृष्टांचा नैनाट करणं आणि भक्ताला स्वतःच्या पायापाशी ठेवणं. हा जर धंदा जर कोणाचा असेल तर देवाचा धंदा आहे. महाराज आम्हाला थोडंसं सविस्तर सांगा. भागवतामधली कथा तुमच्या पुढे मांडतो, भागवतामधला प्रसंग तुमच्या पुढे मांडतो. ऐका, गजेंद्र नावाचा हत्ती ज्यावेळेस पाण्यामध्ये पोहायला गेला, गजेंद्र नावाचा हत्ती पाण्यामध्ये पोहायला गेला आणि पाण्यामध्ये पोहायला गेल्याच्या नंतर नकर म्हणजे काय? मगर. त्या मगरीनं गजेंद्र नावाच्या हत्तीचा पाय धरला. मगर काही पाय सोडत नव्हता. त्या गजेंद्राचं सगळं कुटुंब तिथं आलेलं होतं.
कुटुंब त्या मगरीला पाय सोडण्यासाठी विनवणी करत होतं, पण मगर काय पाय सोडत नव्हता. काय करावं, काय करावं, काय करावं. शेवट सगळं कुटुंब निघून गेलं, बायको राहिली. बायको तर बायको असते, 4 ते 5 दिवस बायको राहिली आणि बायको सुद्धा म्हणली मला सुद्धा जावं लागतंय, घरचे काम आले. शेवट बायको सुद्धा निघून गेली. शेवट गजेंद्र नावाचा हत्ती एकटा राहिला. नेमका काय करावं, जगाचा चालक मालक आहे भगवंत आहे. एवढ्या दिवसापासून भक्त संकटामध्ये पडलाय, पण अजून सुद्धा यायचा आता आणि पत्ता नाही. येतो तरी कवा जगाचा चालक मालक. भगवंताला समोरच एक कमळाचं फुल होतं, कमळाचं फुल सोनीनं देवा तोडलं आणि भगवंताला अर्पण केलं आणि सांगितलं, अरे देवा, अरे जगाचा चालक मालक आहेस भगवंत आहे, एवढ्या दिवसापासून तुझा भक्त संकटामध्ये पडलाय आणि मला वाचवायला नेमका येतोस की नाही, मला वाचवायला कवा येणार आहे सांग. अरे देवा, नुसतं लिहिण्यासाठीच आहे का धर्मरक्षाबाई अवतार घ्यायचे, नुसतं सांगण्यासाठीच आहे का धर्माचे पालन करणे पाखंड खंडन, नुसतं म्हणण्यासाठी काय घेऊनी चक्र गदा हाची धंदा करी जो भक्तारा के पायापाशी दुर्जनासी संहारे. अरे देवा, नुसतं म्हणण्यासाठी का, एवढ्या दिवसापासून तुझा भक्त संकटामध्ये पडलाय, मला वाचवायला येतोस की नाही. अरे देवा, नेमका गुंतलास तरी कुठं, कुठे गुंतलासी द्वारकेच्या राया, वेळ का सखया लाविल्या दीनानाथ ब्रीद सांभाळी आपुले. अरे देवा, नेमका गुंतलास तरी कुठं. जगाचा चालक मालक भगवंत गजेंद्र नावाच्या हत्तीला वाचवायला येतो आणि जगाचा चालक मालक भगवंत गजेंद्र नावाच्या हत्तीला वाचवतो. सांगण्याचं तात्पर्य ऐका, भगवंताने गजेंद्र नावाच्या हत्तीला वाचवावं हे ताकद जर कशामध्ये असेल तर मनामध्ये भाव, मनामध्ये निष्ठा आणि भगवंताचं प्रेम. भाव ठेवावा लागतो, निष्ठा ठेवावी लागते, भगवंतावरती प्रेम करावं लागतं. गणपती बाप्पावरती कधीतरी प्रेम करा करा. या पृथ्वी तलावरती वजनदार देव झाले कोणचे कोणचे माहितीये का? पहिले म्हणजे गणपती बाप्पा, दुसरे म्हणजे मारुती राय. वजनदार देव आहेत. हा, गणपती बाप्पा वजनदार आहेत आणि मारुती राय हे सुद्धा वजनदार आहेत. आणि महाभारतामध्ये द्वापार युगामधलं सांगायचं झालं तर महाभारतामध्ये 5 पांडवापैकी सगळ्यात ताकदवर पांडव कोण हो? भीम. भीम नावाचा पांडव हे एक अवतार वजनदार होता. असे 3 ते 4 अवतार असे वजनदार झाले बघा. सगळ्यात ताकदवर पांडव होता, पण जीवनामध्ये जीवन जगत असताना कर्म कोणाचं कसं असतं महाराज, नियतीपाशी काही सुट्टी नाही. हा, इथं कसंही वागत असाल, काही जरी पाप जर करत असाल तर देवापासून लपून ठेवून पाप करा, पण किती जरी देवापासून लपून जरी पाप केलं ना तर वर गेल्याच्या नंतर त्याची पावती निघेल महाराज, वर गेल्याच्या नंतर त्याचे बिल देव काढताल. ऐका, जीवनामध्ये जीवन जगत असताना ह्या जगाच्या चालक मालकाकडे जावं, भगवंताकडे जावं. नाही जर गेला तर नेमकं होईल काय, तर तेने विना जीवा सुकून होय, तुम्हाला सुख भेटणार नाही म्हणले. मनुष्य जन्माला आल्यापासनं मरेपर्यंत आशा जर कशाची करत असेल तर सुखाची आशा करतो, बरोबर की नाही? जन्माला आल्यापासून मरेपर्यंत सुखाची आशा, देवा मला हे पाहिजे, देवा मला ते पाहिजे, देवा मला सुखी ठेवा, देवा मला समाधानी ठेवा, देवा माझ्याकडे धन द्या, देवा माझ्याकडे श्रीमंती द्या, देवा माझ्याकडे पैसा द्या, भरपूर.